अकोला जिल्ह्यातील पातूर तालुक्यातील विवरा गावात दरवर्षीप्रमाणे यावर्षी सोपीनाथ महाराजांची यात्रा मोठ्या उत्साहात सुरू झाली आहे. ही यात्रा दरवर्षी फेब्रुवारी महिन्यात येते. यात्रेनिमित्त संपूर्ण सप्ताह धार्मिक कार्यक्रम व कीर्तने चालतात. नंतर भाविक भक्तांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात येते. यामध्ये उत्कृष्ट भोजनाचे आयोजन असते. महिलांची, पुरुषांची दर्शनासाठी अलोट गर्दी असते. दूरदूरून भाविक भक्त दर्शनासाठी येथे येतात. गावातील भाविक भक्तांच्या सहकार्याने यात्रेचे आयोजन केले जाते. यात्रेमध्ये सर्वात महत्त्वाचे आकर्षण म्हणजे बैलांच्या पटाची शर्यत. यावर्षी सुद्धा गावातील नागरिकांनी शंकरपटाचे आयोजन केले होते. जिल्ह्यातूनच नाही तर जिल्ह्याबाहेरूनही गावकऱ्यांनी शर्यतीसाठी बैलजोड्या आणल्या होत्या. बैलांच्या पटाची शर्यतीमध्ये असंख्य बैलजोड्यांना सहभाग होता. दरम्यान या भव्य शंकरपटाचे आयोजन करण्यात आले. शंकरपटाचे उद्घाटन काँग्रेसचे नेते प्रकाश तायडे, सरचिटणीस महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी यांनी केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष जिल्हा परिषद सदस्य विनोद देशमुख तर प्रमुख उपस्थितीमध्ये राजेश गावंडे, अध्यक्ष पातूर तालुका काँग्रेस कमिटी व विवरा गावातील सरपंच, उपसरपंच रामदास धोत्रे, प्रतिष्ठित नागरिक दीपक बोचरे उपस्थित होते. यावेळी बैलांच्या शर्यतीसाठी एक लाखांची लूट ठेवण्यात आली होती. या दोन दिवस चाललेल्या या पटामध्ये अकरा बक्षीसपैकी पहिला क्रमांक अमरावती जिल्ह्यातील बोरवडी गावातील जोडीने पटकावला, तर दुसरा क्रमांक मेहकर येथील बैलजोडीने पटकावला असून तिसरा क्रमांक चिखलगाव येथील बैलजोडीने पटकावला आहे. प्रतिनिधी गुलाबभाऊ अंभोरे, पातूर.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.